आता मंडळी, या पावसाचं काय करायचं सांगा बघू. गेले सहा महिने झाला हा पाऊस पडतोय, काय संपायचं नावच घेईना बघा. आणि पावसाळा म्हटलं की काहीतरी गरमागरम स्नॅक पाहिजेच. चहासोबत तोंडी लावायला असा काहीतरी गरमागरम स्नॅक लागतोच बघा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुरकुरीत वांग्याची भजी कशी बनवायची. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी ते एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे आणि त्यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर मी इथे चिमूटभर हिंग घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक मोठं वांग घेतलेलं आहे आणि त्याचे असे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. असे गोल गोल आपल्याला इथे काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की मी कशा प्रकारे या वांग्याचे काप केलेले आहेत. आता जो आपण मगाशी सुक आल्या ल लसूण घालून जो मसाला बनवला होता तो मसाला आपल्याला या वांग्याच्या कापांना कोटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा हा मसाला या वांग्याच्या कापला लावून घ्यायचा आहे. तर आता आपल्या सर्व वांग्याच्या कापांना मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण भजी तळण्यासाठी म्हणजेच भजी डीप करण्यासाठी लागणारं बॅटर बनवून घेऊ. तर त्यासाठी मी इथे चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडं कॉर्नफ्लॉवर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे तांदळाचे पीठ घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा किंवा एक चमचा तेलाचे कडकडीत मोहन टाकावे लागेल. त्यानंतर मी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद आणि त्यानुसार हातावर चुरून असा ओवा टाकलेला आहे आणि लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. ही भजी खायला खूप छान आणि कुरकुरीत लागतात. कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे यात सोडा मी घातलेला नाही आहे किंवा तेलसुद्धा अजिबात घातलेलं नाही किंवा रवाही घातलेला नाही आणि खूप कमी वेळात ही भजी बनवून तयार होतात.
तर इथे आपले बॅटर तयार आहे. तर तुम्ही बघू शकता की जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, त्याची कशा प्रकारे मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता आपल्याला यात वांग्याचे काप घालायचे आहे आणि गरम तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. एक काप टाकताना तेल आपलं कडकडीत गरम असायला हवं आणि हे काप पूर्णपणे भाजताना मीडियम गॅसवर हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे वांगी वांग्याचे जे काप आहेत जे आतपर्यंत आपले भाजले जातील. वांग्यांना मसाला लावल्यामुळे काय होतं की वांगी वांग्याचं जे म्हणजे आपण खाण्याचं जो चव असते ती त्या मसाल्यामुळे खूप छान लागते. नाहीतर नुसतं आपलं डीप करून टाकलं ना तर नुसते ते वांग्याचे कापच खाल्ल्यासारखे म्हणजे वांगी कच्ची खाल्ल्यासारखे अशी लागू शकतात. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये आधीच मॅरिनेट करून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीने आपल्याला हे वांग्याचे काप म्हणजे वांग्याची भजी तळून घ्यायची आहेत. गॅस कमी जास्त करतच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा भजी तेलात सोडून भाजून घेऊ. आता सारखी पाऊस तर चालूच आहे सारखा आणि त्यातही सारखी कांदा भजी म्हटल्यानंतर कंटाळा येतोच ना, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे की ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. इथे तुमच्याकडे मोठं वांगं नसेल तरीही चालेल, तुम्ही साध्या वांग्याची रेसिपी बनवली तरी पण चालेल. तर इथे माझ्या घरी तरी खूप घाई चालू होती, कधी एकदा कधी एकदा ही वांग्याची भजी होतात आणि कधी एकदा माझ्या तोंडात जातात असं चाललं होतं. आणि खरं सांगू का, माझ्या मुलाला तरी अजिबात वांगी खायला आवडत नाहीत. जेव्हा त्याला समजलं की मी वांग्याची भजी बनवते तर, तर त्याने असे तोंड केलं होतं आणि जेव्हा त्याने नुसतं टेस्ट करून बघितलं तर त्याला इतकी आवडली ती भजी, काय सांगू तुम्हाला. तर तुमच्याही मुलांना जर वांगी खायला आवडत नसेल तर अशा पद्धतीची ही रेसिपी क-, नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. तर मी इथे आता मायोनीजसोबत ही वांग्याची भजी सर्व केली आहे. तर तुम्ही इथे टोमॅटो केचपसुद्धा घेऊ शकता. काय मग केले का नाही सबस्क्राईब? चला चला सबस्क्राईब करा लवकर.